नमस्कार सर.
नमस्कार जी, बोला.
सर, खूप जास्त वजन आणि लठ्ठपणा असेल तर सेक्स पॉवरच्या गोळ्या घेता येतात का? त्याबद्दल माहिती द्यावी.
नक्कीच सुवर्णाजी, अतिशय उत्कृष्ट असा हा तुमचा प्रश्न आहे आणि सुरुवातच इतकी दमदार आपल्या शोची झालेली आहे.
नक्कीच. आणि आपल्या त्या विषयाला कॅच करून,
विषयाला अनुसरून त्यांचा प्रश्न आलेला आहे.
म्हणजे लठ्ठपणा असेल तर तुम्हाला ट्रीटमेंट घेता येते का?
येते का?
म्हणजे तुम्हाला वाटेल फार सिंपल प्रश्न आहे, नाही, बऱ्याच अडचणी काय असतात सांगूया आपण त्या.
नाही. नाही, त्यांनी जे गोळ्यांबद्दल सांगितलेलं आहे त्याच्याबद्दल बऱ्याच मिसकन्सेप्शन आहेत सर, तर त्याच्याबद्दल नक्की सांगा.
हा, राईट. नक्कीच नक्कीच सांगूया आपण. या ठिकाणी तुमचं सर्वात महत्वाचं, सर्व भगिनींचं मी अभिनंदन आणि कौतुक करतो, जे आपले सर्व बंधू या ठिकाणी हा लाईव्ह शो पाहतायत. बघा, 11:30 वाजले तरी थोडं आणखी अर्धा तास तुम्हाला बसायचंय. थोडंसं झोप येत असेल तर थोडी जागा सरकून जरी बसलं तरी हा शो तुम्ही पाहू शकता. लठ्ठपणा तुम्ही पहा, 30 ते 40% लोकांना हा लठ्ठपणा असतो, स्त्री असो पुरुष असो. समजा या लठ्ठपणामध्ये तुम्हाला सेक्स पॉवर म्हणा किंवा कमजोरीच्या काही गोळ्या घेता येतात का, दोघांसाठी मेल असो फिमेल असो, पण एकच महत्वाची गोष्ट असते, हा लठ्ठपणा एकटा आलेला नसतो, त्यासोबत डायबिटीस आहे, ब्लड प्रेशर आहे, काही जणांना डिप्रेशन्स आहेत. मग या गोळ्यांना मॅच होणाऱ्या गोळ्या कुठल्या असतात, कुठल्या शॉर्ट ॲक्टिंग आहेत, कुठल्या लॉंग ॲक्टिंग आहेत, त्याचे काही दुष्परिणाम होणे, बीपी कमी होणे वगैरे किंवा इतर अवयवांना काही त्रास होणे, यासाठी काळजी घ्यायची असते. सेक्सॉलॉजिस्ट, युरोलॉजिस्ट, अँड्रॉलॉजिस्ट यांच्या विचारानेच, यांच्या सल्ल्यानेच ते घ्यायचे असतात. कुठल्याही प्रकारे काउंटर सेल किंवा ऑनलाईन मागवणे हा प्रकार करायचा नसतो.